काय झाला माहिती?
हां.
प्रोजेक्ट डायरेक्टर तुम्ही?
डायरेक्टर.
बरं, आता इथं काय काय घडले त्याची माहिती तुमच्यापर्यंत आली? इथं जे काही घटना घडतात ते आजची घडलेली घटना नाही. ते गावचे सरपंच आहे, यांनी वारंवार तक्रार केली होती की इकडं स्पीड वाहनांचं खूप होतं, कारण डोंगरावरून गाड्या आहेत आणि इथं नागरी वस्ती एकदम जवळ आहे, स्मशानभूमी आहे, शाळा आहे, इथं मंदिर आहे, दुकान आहे आणि पूर्वीपासून गावाचं स्ट्रक्चर त्याचं असं आहे. आता वाहनांची गती खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे इथं जे ॲक्सिडेंट होतात, एकतर वाहनांची गती कमी करा, नाही तर बायपास इथून करा. याची तुमच्यापर्यंत कानावर आहे का?
नाही, आता टेम्पररी याच्यामध्ये आज लगेच स्पीड ब्रेकर वाढवू दोन्ही बाजूने, त्या बाजूला पण ह्या बाजूला पण. आणि याचा जो DPR आहे बायपास संदर्भात, तर की आजच्या घटनेमुळे हा ॲक्च्युली ब्लॅक स्पॉट डिफाईन झाला, एकदम 5 लोकांच्या डेथ होण्यामुळे ब्लॅक स्पॉटमध्ये हा कन्वर्ट झाला. तर आम्ही हे झालेलं आहे, एकदम मेजर ॲक्सिडेंट झाला असा रिपोर्ट करून DPR consultant एक नवीन अपॉइंट करून याच्यासाठी बायपासचं काय फिजिबिलिटी तयार होते ते चेक करण्यासाठी आम्ही प्रस्ताव पाठवून देतो लगेच. आणि आजच्या दिवसात संध्याकाळी 10 वाजेपर्यंत दोन्ही बाजूने स्पीड ब्रेकर टाकून देतो.
बरं, बायपास करण्याजोगी स्थिती आहे का? माहिती घेतली का तुम्ही?
नाही, बायपास दोन्ही बाजूनी म्हणजे गावाच्या दोन्ही बाजूपैकी कोणता फिजिबल होईल त्याच्या बाबतीत आम्ही DPR consultant appoint करू, तो स्टडी करायला लावू आणि मग त्याप्रमाणे आपण पुढे जाऊ. आता त्याचं काय सर, ह्या प्रोजेक्टचं कॉन्ट्रॅक्ट अवॉर्ड झालेलं आहे ऑलरेडी आता व्हाईट टॉपिकचं, तर ते काम होण्यापूर्वी जर आपण केलं तर त्याच्यामध्ये काय गावकऱ्यांचा इथला हा प्रश्न पण सुटेल आणि शासनाचं अगोदरच स्टेप होईल. हे करून परत नव्याने परत करण्यात पॉईंट नाही, अगोदरच कन्स्ट्रक्शन केलं बेटर.
नाही नाही, अगोदर इथं आता एक इंच सुद्धा काम करून देणार नाही आम्ही गुळूंचवाडी.
नाही, आता स्पीड ब्रेकर
एक इंच सुद्धा नाही.
नाही, ते करा, स्पीड
तरी करू द्या. हा आता
स्पीड ब्रेकर करा
ब्रेकर करा, ते करा,
आता हा
तुम्ही, जे आता कॉन्क्रीट वगैरे करणार ना,
जे अर्जंट मध्ये जे आहे ना ते करून घ्या.
जे जे आता सेफ्टीसाठी, रोड सेफ्टीसाठी जे जे वस्तू गरजेच्या आहेत ते बोर्ड लावणं, स्पीड ब्रेकर टाकणं, हे जर काही अजून टिकवायच्या गोष्टी असतील ना त्या आता
काय करून देणार नाही आम्ही. हा, ते करा ना. स्पीड ब्रेकर बोर्ड
साहेब, त्याला बरं का, स्पीड ब्रेकर टाकताना ते छोटे छोटे टाकण्याच्या टाईप असं करतात ते, आणि त्याला पांढरे आणि पिवळे पट्टे ते सुद्धा मारले
लगेच करून घेऊ.
पण ते सिग्नल बंद आहे तुमचे तिथे लावायचे.
गेले पाहिजे. वाहन वाहन कोणी नवीन चालवत.
काय होतंय माहितीये का आता याच्यामध्ये काय आहे, म्हणजे आमचे म्हणणं असतं की मोठे हे टाकले पाहिजे स्पीड ब्रेकर, पण सुप्रीम कोर्टाच्याच गाईडलाईन आहेत, त्याच्यामुळे काय हा प्रोजेक्टचा दर्जा झाला NH, हा NH 61 झाला, तर NH वरती मोठ्या उंचीचे स्पीड ब्रेकर टाकणं मना आहे, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट अजून जास्त होतात. म्हणजे नवीन वाहनांना किंवा नवीन NH वरती कसं ट्रॅफिक खूप काही नवीन पण असतं, त्या लोकांना माहीत नसते की कुठे काय आहे, त्याच्यामुळे अजून अपघात होतात.
तर जे रिक्वायर्ड असतील छोट्या हाईटचे पण जास्त
कारण पण आपणच असतो. स्पीड ब्रेकरच्या अगोदर तुम्हाला झेब्रा लाईन मारायची असते.
बरोबर आहे, नाही, मारतो आपण पण
ते कुठं मारतो आपण?
आहे का याला?
नाही, मारलेलीच नाही.
स्पीड ब्रेकर जर तुमचा 20 मीटर पुढे तर मागे त्याला झेब्रा लाईन कोणाची?
स्पीड आहे हे समजतच नाही गाडीवाल्याला.
विषय काय आहे माहिती आहे का?
ही जबाबदारी आपली आहे साहेब, ते करा, अडचण होणार नाही.
नाही, आम्ही ॲग्री करतो. आमचे जेवढे NHAI बनवलेले प्रोजेक्ट आहेत ना, त्याच्यावरती तुम्ही पहा, एकदम व्यवस्थित आम्ही करतो. पण आता हा प्रकल्प PWD ने बनवला होता. 2020 मध्ये हा प्रकल्प आमच्याकडे वर्ग करण्यात आला. ज्या स्थितीत होता त्याच्यावरती फक्त आम्ही मेंटेन करतोय आणि टोल फक्त चालू आहे. तर बाकीच्या बाबतीत आम्ही प्रस्ताव पाठवले, याचं ट्रॅफिक 4 लेनला क्वालिफाय होतं. हा प्रोजेक्ट NHAI येण्याचं कारणच होतं की हा प्रोजेक्ट 4 लेन होतो का हे फिजिबिलिटी चेक. आपण ट्रॅफिक कमी असल्याने 4 लेनला क्वालिफाय होत नाही IRC नॉर्म्सनुसार. मग याच्यावरती 2 लेनमध्येच आता आम्ही रिजिड करण्याचं ठरवलं. याच्यावरचे अपघात कमी करण्यासाठी, याची रायडिंग क्वालिटी वाढवण्यासाठी आम्ही रिजिड करण्याचं ठरवलं. त्याचं टेंडर झालं.
सोप्या भाषेत सांगा, rigid म्हणजे काय?
म्हणजे सिमेंट कॉन्क्रीट रोड बनवणार आहे. कॉन्क्रीट रोड आता म्हणजे त्याचं टेंडर झालं, कॉन्ट्रॅक्टर आला, आता तो 1 तारखेपासून काम सुरू पण करतो. 28 तारखेला त्याला वर्क ऑर्डर झाली, त्याचं प्लांट वगैरे उभा करण्याचं काम सुरू आहे आता.
तुम्ही पहिलं यांच्या बायपास
जे वरतून प्रचंड उतार आहे, वरतून तुमचे बोर्ड पाहिजे अपघाती क्षेत्र आहे का? एक बोर्ड आहे का सरपंच?
नाही, नाही.
ही जबाबदारी
तुमच्याकडे आल्यानंतर त्याच्या उपाययोजना करायला पाहिजे, त्या तर करायला पाहिजे ना तुम्ही. टोल चालू आहे का नाही तुमचा?
नवा वाहन चालक असतो, नवा वाहन चालक
मग किरकोळ किरकोळ गोष्टी तुम्ही कधी करणार?
ऐका ना, याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये आता ही जे आमच्या काही
हे छोटे छोटे करू शकता ना तुम्ही.
तर त्याच्यामध्ये पण काय कधी कधी फंडचे पण लिमिट होतात, तर त्याच्यामध्ये मेंटेनन्स मध्ये खूप कमी फंड पडतो. त्या हिशोबाने जेवढं आम्हाला पॉसिबल होतं
साहेब, आम्ही वर्गणी देऊ का काढून?
आता वर्गणी काढायची का?
तसं नाही, जेवढं पॉसिबल जेवढं पॉसिबल
हो साहेब.
टोल जाणं चालू आहे, टोल चालू आहे जाणं आणि येत नाही तुमच्या टोल
बोर्ड लावायला हे कारण सांगू नका तुमच्यासारख्या.
किरकोळ किरकोळ
जे आता आहे ना, याच्यामध्ये मी ब्लॅक स्पॉटचं लगेच बनवून आरो साहेबांना
अहो, हे झालं इथलं, पण बाकीच्या ठिकाणी पण ते व्हायला नाही पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे ना.
ते मी करून घेतो.
मग आज इथं झाले, उद्या तिथं होतील.
तुम्ही काय झाल्यावर येणार का? जिथं होईल तिथंच करणार का?
असं घटना ही आज पहिल्यांदा झाली काही.
हे अगोदर तुम्हाला सूचना नाही का इथे?
हा?
नवीन
तुमच्या माहितीसाठी सांगतो, यांची आई सुद्धा ह्याच हायवेवर
अशीच घटना
ह्याच सेम घटनेमध्ये यांची आई
प्रकल्पामध्ये सगळ्या गोष्टी इन्व्हॉल्ड आहेत, सगळं आम्ही लावून
हो सर, एक मिनिट, तुम्ही बायपास करणार आहोत का नाही हे सांगा.
त्याच्या
हो साहेब, तुम्ही सुप्रीम कोर्टाचं जजमेंट सांगितलं.
ते झालं, आता ती डागडुजी ठीक आहे, हे स्पीड ब्रेकर ठीक आहे. तुम्ही बायपास करणार आहेत का नाही?
सांगितलं की स्पीड ब्रेकरला आम्हाला लिमिटेशन आहे. सुप्रीम कोर्टाचं ते पण जजमेंट आहे की जर असा उतार असेल, जर घाट असेल आणि घाटाच्या खाली जर एखादं गाव असेल तर तुम्हाला ती प्रोव्हिजन करणं आहे. इथं अंडरपास किंवा बायपास या लोकांची मागणी जर बायपासची इतक्या वर्षापासून आता तुम्ही केलं काय साहेब?
2014 सालापासून मागणी झाली किती वर्ष?
तुम्ही टोल नाका घेताय ना, तुम्ही टाकळी ढोकेश्वरला प्रत्येकाला ते टोल नाका घेताय, तुम्ही टोल पाडताय, मग इथं प्रोव्हिजन काय केले साहेब?
तुमचं सगळं बरोबर आहे. प्रकल्प आमच्याकडे आता आलाय 2020 मध्ये, 2 वर्ष कोविड मध्ये गेले. आम्ही आमचा DPR करून लगेच
सकाळी 11 वाजल्यापासून लोक बघा, सगळे लोक बघा, तालुका 11 वाजल्यापासून थांबलाय.
नाही, पण तुम्ही साहेबांना नगरपासून यायला इथपर्यंत 3 तास लागतात.
साहेब तुम्हाला मी काय म्हणतोय, ऐकून घ्या.
हो, ऐका जरा.
तुम्ही बायपास करणार आहे ना, तर मग तुम्ही बायपास कधी करणार? एवढी माणसं मेल्यावर तुम्ही करणार आहे का?
एक मिनिट थांबा. तुम्ही जे आता आम्हाला सांगितलं ना, तुम्ही आम्हाला रायटिंग मध्ये
तुम्ही जर 8-9 माणसं एका एका दिवशी मरत या, मग तुमचा बायपास कधी होणार तुम्ही सांगा ना.
माझ्याकडे दोन लेटर देतो तुम्हाला.
नाही, तोंडी आश्वासन नको, लेखी.
नाही, नाही, लेखी देतो.
हो साहेब, तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्हाला बडगुजर API साहेब हे गर्दी अतोनात झालेली होती, लोकांच्या भावना तीव्र होत्या. बडगुजर साहेबांनी तुम्हाला 11:30 वाजता फोन केला होता. तुम्ही कोणते अधिकारी आहेत? तुम्ही म्हणजे माजुरडेपणाचं लक्षण आहे काय? तुम्ही 11:30 ते आज 3 वाजले, 3.5 तास का आले नाही तुम्ही? सर्वात महत्वाचा प्रश्न आहे.
सरपंच ऐकून घ्या, तुम्हाला सांगतो, ज्या टायमाला ऍक्सिडेंट झाला हे पोलीस डिपार्टमेंट कुठे गेला होतं त्या टायमाला?
एक तासभर
पोलीस डिपार्टमेंट कुठे गेलं? एक तास डिपार्टमेंट आलं नाही इथं.
एक सुद्धा डिपार्टमेंटचा माणूस नव्हतं.
हायवेला तुमच्या
मग
पोलीस डिपार्टमेंट कुठे गेला होता त्या टायमाला?
3 किलोमीटर वरती पोलीस स्टेशन आहे.
तुम्ही आले का नाही? त्याचं जनतेला उत्तर द्या.
नाही, नाही.
पहिली गोष्ट म्हणजे टोलवर ॲम्ब्युलन्स आहे का डुंबरवाडीच्या?
आम्हाला बायपास
कधी असती कधी नसती.
कुठे ॲम्ब्युलन्स आहे तुमच्या इथे?
अँब्युलन्स यायला सुद्धा अर्धा तास लागलाय. अँब्युलन्स यायला सुद्धा अर्धा तास लागलाय. अँब्युलन्स यायला अर्धा तास लागला, अँब्युलन्स यायला.
अहो, हायवेला निघलं तर आपल्याला एक टोल चुकत नाही, काही चुकत नाही.
ॲम्ब्युलन्स सुद्धा नाही डुंबरवाडीला. काय बोलताय?
आम्हाला सुद्धा
चालू आहे का ॲम्ब्युलन्स? सांगा तुम्ही, सांगा. कुठे आहे? कुठे आहे?
हायवेच्या ॲम्ब्युलन्स गावात नाही आली अजून.
तुम्ही 3 तास कुठे होते? तुम्ही जनतेला वेळ समजताय का?
14 झाली.
चेक केलेली आहे का आजपर्यंत? मला ते सांगा. ऐका हो, 14 पासून त्यांचा पाठपुरावा चालू आहे. तुम्ही फिजिबिलिटी चेक केलेली आहे का? बायपासची फिजिबिलिटी आहे का नाही ते सांगा. हे बाकीचं नका सांगू. ऐका, आमचे लोकप्रतिनिधी सक्षम आहेत, तुम्हाला तांत्रिक अडचणी गडकरी साहेबांकडून जाऊन सोडवतील. तुम्ही इथं होऊ शकतो का नाही ते सांगा.
होऊ शकतो ना.
होऊ शकतो ना, बस. हे पैसे आहेत का नाही? बाकी ते सगळं वरची लोक.
प्रश्न नाही, त्याच्यासाठी DPR consultant appoint करावं लागेल त्याला कमी.
अहो तुम्ही त्या
अहो साहेब, तुम्ही घटना घडल्यावर 4-4 तास येत नाही, तुम्ही DPR काय करणार आहात? जनतेला उत्तर द्या तुम्ही, उगाच गोलमोल करू नका, लक्षात घ्या तुम्ही.
होऊ शकतो का नाही?
जीव गेल्यात आणि तुमचं काय चाललंय? या क्षणी लेखी द्यायचं तर उठायचं इथून.
नगर काय एवढं लांब नाही.
उठून देणार नाही आम्ही. तर तुम्ही 4 तास कुठं होतात?
हो सरपंच, 2 दिवस आहार टाका इथं सगळा.
त्यांना उठून द्यायचं नाही आता.
करून टाकायचं.
त्यांना उठून द्यायचं नाही.
सगळ्या स्टॉप करून टाकायच्या गाड्या.
लेखी दिलं तर बघू.
हा, लिखी दिलं तर आम्ही उठू, नाही तर उठणार नाही.
मला एक सांगा, नीट विचार करून उत्तर द्यावर का? बायपास होऊ शकतो, तुम्हाला तांत्रिक काय अडचण नाही ना?
तांत्रिक अडचण नाही.
ऐका, तुमच्या ऐका ऐका, ते 4 लेन 2 लेन पैसे बिशे ते सगळे वरची लोक बघतील. होऊ शकतो का नाही ते सांगा.
तुम्हाला
साहेबांच्या खिशातून पैसे द्यायचे.
रिकमेंडेशन पाठवू. आता ते डिसाईड करतात. मी एकटा इथं बसून अप्रूव्ह नाही करू शकत किंवा मी तेवढा competent नाही त्याच्यासाठी दिल्लीत अधिकारी
हो साहेब, आम्हाला कळलं तुम्ही कॉम्पिटंट नाही. 4 तास तुम्ही जर झोपले होते ना, ते कळून आलं.
मी माझं रिकमेंडेशन पाठवतो.
अहो, तो नाही विषय.
अहो, तुम्ही इथं माझा विचार करायला लागला ना, पाहिला. हा?
आपले खासदार साहेब आहेत, साहेब आहेत, ते आपण करून घेतील. टेक्निकल अडचण नाही ना काय?
हो साहेब, तुम्ही पण ऐका ना, तुम्ही आज आले पण यांना सांगा ना सगळ्यांना तुम्ही कोण आहेत.
मेन अधिकारी आहे का कोण आहे? तुम्ही एक काम करा.
हो सरपंच.
बोला बोला, तुम्ही बोला.
हे यार थांबा ना जरा. हे शांततेत ऐका जरा.
ऐका नाही ते सांगा, तुमच्या वर कोण साहेब आहे ते सांगा.
अधिकारी आहेत ते ऐकून घ्या.
ऐका, हे पहा,
तुमची ओळख सांगा पहिली.
पैशाचं काय नाही,
NHAI कडून मॅनेजर टेक्निकल आहे. मॅनेजर टेक्निकल म्हणजे पीडब्ल्यूडीच्या तुमच्या डिपार्टमेंटला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर ज्या रँकला असतो त्या रँकचा अधिकारी मी आहे. आता याच्यामध्ये माझ्याकडून रिकमेंडेशन होणं मी ऑथॉरिटी आहे की मी रिकमेंड करू शकतो एखादी गोष्ट. अप्रूव्ह करायचं नाही करायचं याच्यासाठी दिल्लीत लोक बसलेले आहेत. आमच्याकडून मुंबई ऑफिसला प्रस्ताव जातो, मुंबई ऑफिसवरून दिल्ली ऑफिसला प्रस्ताव जातो. आजच्या घटनेचा रेफरन्स देऊन गरज, गावाची असलेली गरज हे करून मी कागदावरती लिहून वरती पाठवून देतो की इथं
हे यार थांबा ना जरा, ऐका ना जरा.
आठवड्यात पाठवतो.
अरे, गोरडे साहेब, आजच्या आज द्या तुम्ही 10 वाजता प्रस्ताव सगळा द्या, लोकांच्या भावना समजून घ्या आणि आजच्या आज प्रस्ताव गेला.
8 दिवस कशाला लागतात? अहो, सगळं फोनवरतीच झालंय. मग 8 दिवस कशाला लागतात प्रस्ताव द्यायला?
हा, बरं का गोरडे
लेखी आज देतो मी की काय काय
किती दिवसात होईल ते सांगा आम्हाला. बायपास किती दिवसात होईल तेवढी लेखी द्या.
अहो, बायपास
लेखी द्यावं लागेल तुम्हाला, रस्ता खुला नाही करणार.
हो, APS आहे.
लेखी दिलं तर रस्ता खुला होईल, नाही तर रस्ता खुला होणार नाही.
एक करा.
राहू दे, आखी traffic उभी.
आज तर तुम्हाला शक्य नाही, पण उद्याच्या उद्या प्रस्ताव तयार होऊ द्या. आमदार साहेब आहे, खासदार साहेबांचा आता तो फॉलोअप करायचं काम आमचं आहे.
खासदार साहेबांच्या उपस्थितीत
बरोबर.
तुम्ही फक्त तुमच्या आता तुमच्याकडून तो प्रस्ताव जाणं आवश्यक आहे. तो प्रस्ताव तातडीनं करा. तुम्ही 8 दिवस म्हणू नका. काय
ऐका ना, मला कन्सल्टंट कडून पूर्ण रिपोर्ट घ्यायला लागेल दोन्ही बाजू.
अधिकारी आलेले आहेत ते, एक मिनिट, अधिकारी आलेले आहेत ते.
मला सोमवार मंगळवारपर्यंत
खासदार साहेब आहेत त्यांच्या
खासदार
आता त्या अधिकाऱ्यांची
एक मिनिट, अधिकारी आले.
मोहित शेठ यांच्याकडे द्या.
हो. स्पीकरवर ठेवतो बरं का पण साहेब.
हॅलो सर, नमस्कार.
दादा, बोला ना.
नमस्कार.
हॅलो.
जी सर.
आमदारांचा फोन झालाय. नाही झाला, आमदार बोलले, खासदार साहेब बोलले.
आजच करून घेतो सर, आज जात नाही ते करून घेतल्याशिवाय जात नाही ते, आज करून घेतो मी सर. स्पॉटवरती आहे मी.
घटनास्थळी.
जी सर. येस. तर मी मला फक्त 2-3 दिवसाचा वेळ द्या. या 3 दिवसात मी कन्सल्टंटला पूर्ण व्हिजिट करून दोन्ही बाजूची फिजिबिलिटी चेक करतो. दोन्ही बाजूपैकी कोणत्या बाजूने होतो आणि मी मंडेला पाठवून देतो. म्हणजे आता आज शुक्रवार आहे, शनिवार रविवार आमचे कन्सल्टंट चेक करतील. मी सोमवारी सकाळी त्यांचं रिकमेंडेशन देतो लेटरवरती आणि सोमवारी संध्याकाळपर्यंत मी माझा प्रस्ताव पाठवून देतो. आजच करतो सर, संध्याकाळी 10 वाजेपर्यंत आज करून देतो.
संपूर्ण स्ट्रेचवर किती ॲक्सिडेंट स्पॉट्स आयडेंटिफाईड आहेत आणि किती त्यातले आपण निगेट केलेले आहेत आणि किती करण्याची गरज आहे, याची लगेच मागणी करायला सुरुवात करा.
Yes sir, sure.
Okay, कारण ते फार दुर्दैवी
Yes.
तर ते किती ॲक्सिडेंट स्पॉट कुठे कुठे आपल्याला निगेट करू शकतात या सगळ्या गोष्टीचे तातडीने त्या संदर्भात कारवाई करा.
Yes sir, yes sir, yes, thank you.
बोला आता इकडं तुमच्याकडे.
नाही, नाही, आमदार साहेब आहेत ना.
बोला.
हो सर, स्पीकर होता पण. हो, स्पीकरच होता. हो, सगळ्यांनी ऐकलं, सगळ्यांनी ऐकलं. हा. हो सर.
साहेब बोला, काय करणार?
याच्यामध्ये आज आता आम्ही जे स्पीड ब्रेकरचे गरजेचे आहेत, दोन्ही बाजूला स्पीड ब्रेकर आज रात्री 10 वाजेपर्यंत करून घेऊ आणि बायपास संदर्भातली फिजिबिलिटी उद्या परवा 2 दिवस सर्वे करून कोणत्या बाजूने बायपास होऊ शकतो, काय करावं लागेल, त्याच्यात लँड ॲक्विजिशन किती इन्व्हॉल्व होईल, त्याची सगळा स्टडी करून आम्ही सोमवारी हा प्रस्ताव सोमवारी संध्याकाळ 5 वाजेपर्यंत वरिष्ठ कार्यालयाला पाठवून देऊ.
यापूर्वी वारंवार मागणी करून आपण
हो साहेब, मला काय माहिती, एवढा स्पीड ब्रेक असताना एवढी गाडी स्पीड मध्ये आणि एवढी माणसं मारिती, याचा विचार काय करायचा काही?
आता एखादी सर, एखादी आता जर ओव्हर स्पीडिंगची गाडी असेल तर त्याला काय आता कोणी काय बोलू शकत नाही सर.
किन्नर जर गाडी चालत असेल, ड्रायव्हर झोपलेला असेल तर किन्नरच्या गाडीत आता कशी काय गाडी दिली तुम्ही?
गाडी त्यांची नव्हती आप्पा.
आमचं आता एक म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला बायपास करणार आहोत, त्याचे एक वर्षाचं युनिट टाकून आम्हाला लेखी देऊ शकता का?
नाही नाही, आणि तुम्ही याचे बोर्ड लावायचे
बरं का साहेब, केवळ इथंच नाही तर गुंजाळवाडीच्या तिथे एक जो पूल आहे तिथं सध्या अपघात होत आहे.
ते बोर्ड लगेच लावायचे. तुम्ही काय करणार?
हा ठीक आहे, आज मी आमच्या लेटर हेड वरती ना
काय काय करणार?
इथे
सिग्नल आणि
नाही, सोलर ब्लिंकर असेल ना इथं, आहे ना सोलर ब्लिंकर आहे ना, सोलर ब्लिंकर आहे.
ब्लिंकर पाहिजे तेवढं ब्लिंक करत नाही.
हा बोला सरपंच. हा.
तुम्ही टोल गोळा करता, मेंटेनन्स तुमच्याकडे आहे. जर तुम्ही एक लाईट चालू करू शकत नाही तर तुमचा विश्वास कसा ठेवायचा आम्ही का तुम्ही बायपास करता?
नाही, कोणती लाईट?
तुम्ही इथल्या सोलर तुमचं ते
सोलर ब्लिंकर, हा, ऐका, त्याचा पॅनल वगैरे खराब झाला असेल.
एक वर्ष झाली.
मेंटेनन्स कोणाकडे?
यांच्या इकडे आहे.
नको साधा मारायला तुम्ही त्याला. इथं आता घटना झाली, इथं एवढी लोक गेली म्हणून तुम्हाला त्याचं गांभीर्य कळालं. अजून जायची वाट पाहत होते का तुम्ही लोकं?
तसं नाही सरपंच साहेब.
आणि आम्हाला लेखी पाहिजे. आता तुम्ही किती दिवसात बायपास करणार आहे? आज लेखी पाहिजे आम्हाला. लेखी शिवाय इथून आम्ही हलणार नाही.
तुमचं लेटर हेड इथं बोलून घ्या, तुम्ही तोपर्यंत इथून जायचं नाही.
नाही, मी लेटर हेडवर
ऐका ना, तुम्ही जे खासदारांना सांगितलं तर सोमवारी आम्ही बायपासची फिजिबिलिटी कुठून होऊ शकतं, काय होतं त्याचा प्रस्ताव सादर करणार आहे, हेच लेटर हेडवर लिहून द्या.
येस येस येस, ठीक आहे.
आणि सोमवारी ग्रामपंचायत कार्यालयात
त्याची कॉपी पाठवून देतो.
या ग्रामस्थांना सगळ्यांना
नाही, त्याची कॉपी पाठवून देतो. सरपंचाच्या नावे एक कॉपी पाठवतो.
सोमवारी होईल.
हो, सोमवार नाही काय करायचं?
प्रस्ताव तर होणार ना सोमवारी.
हो, वरुण शेठ. सोमवारी नाही काय करायचं?
दीड महिन्यापूर्वी आमचा भाऊ गेला आणि आज चुलता वारलाय. आज दोन ऍक्सिडेंट झाले दीड महिन्यामध्ये. दीड महिन्यामध्ये दोन ऍक्सिडेंट झाले आणि एकाच कुटुंबात कोणीच नाही राहिले त्यांच्या कुटुंबामध्ये.
लाईट पण आज चालू करणार का तुम्ही?
हा.
नक्की.
ऐका, त्याच्या काय काय गोष्टी खराब झाल्यात ना एका दिवसात.
आहे ना लगेच.
त्यांनी काय करायचं सांगा बरं साहेब तुम्ही.
एक मिनिट, आम्ही आता हे लेखी दिलेले आहे.
हे आम्हाला लेखी
याच्यावर सगळं
थांबा, थांबा, ते नंतर देऊ ना. त्यांचे रायटिंग.
नाही नाही, आम्ही तुम्हाला हे काही कागद दिले नाही. आता आम्ही
जी लोक अपघातामध्ये गेले त्यांच्या नुकसान भरपाईचं काय?
नाही, सोबत नाही ते.
त्यांना वाचू द्या. हे काय मागणी आमची वाचा. याच्यात काय तुम्ही काय करू शकता या मागणीप्रमाणे ते आम्हाला सांगा. आमची मागणी पहिले वाचून घ्या व्यवस्थित.
पण यांनी काहीतरी आश्वासन दिलं पाहिजे ना बुवा आमचं.
खासदार बोलले ना. नाही, खासदार साहेब पण बोलले ना.
ठीक आहे, आमच्या लेटर हेड वरती तुम्हाला उत्तर देतो.
पुढे आहे का तुमच्या आता?
नाही, आता नाही.
नाही, नाही.
आहे का कागद आहे का?
तुम्हाला
काय काय
5-6 वाजेपर्यंत लेटर हेड वर दिलं तर चालणार नाही का?
नाही नाही नाही.
काय काय का ही जी ही आहे ना,
अहो, तसं नाही साहेब.
सर, ऐक मिनिट, मी काय सांगतो ऐका. पोचही झाली आणि त्यांचं काय म्हणणं आहे? आमचं म्हणणं आहे का एक वर्षाची मुदत टाका का 2 वर्षाची?
नाही, नाही, नाही नाही, ऐका ना, ऐका ना, आधी काय म्हणतो ऐका ना, ऐका ना.
नाही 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 यांनी
पोचवर की बाबा आपण आपण जी मागणी केलेली आहे त्या मागणीच्या अनुषंगानं, ऐकून घ्या सरपंच, या मागणीच्या अनुषंगानं आम्ही शनिवारी रविवारपर्यंत फिजिबिलिटी आम्ही चेक करून शासनाकडे बायपासचा प्रस्ताव पाठवत आहोत असा प्रस्ताव घ्यायचा आणि सोमवारी आणि त्याबाबत सविस्तर अहवाल आपल्याला
नाव काय तुमचं?
तुमच्या चुकीमुळे.
याच्यात एक आता हे लिहा.
काम करा.
आता ही जी मागणी आहे, बरोबर, या मागणीवर तुम्ही एंडोर्समेंट मारा की आपण केलेल्या मागणीनुसार या 2 दिवसात.
हो ना, मग तेच मी सांगतोय, जाऊन तुम्हाला टाईप करून ऑफिसमध्ये.
एक मिनिट ऐका ना.
गाडीमध्ये.
हो साहेब, नाही, एक मिनिट ऐका जरा तुम्ही, ते बाकी सोडा. साहेब काय सांगितलं तुम्ही? काय घेणार का नाही? याच्यावर रिसोर्ट देणार का नाही आम्हाला तुम्ही?
आपण तिथं पोलीस स्टेशनला रिसूट देतो.
तेच जे आता बोलले तेच
एक मिनिट सर.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.